सेवा सदन स्कूलमध्ये विद्युत सुरक्षेवर मार्गदर्शन व जनजागृती रॅली. गडहिंग्लज शहरातून विद्युत सुरक्षेसाठी जनजागृती रॅलीचे आयोजन. महावितरणाचे कार्यकारी अभियंता संजय पवार यांचे मार्गदर्शन.
गडहिंग्लज येथील सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगमध्ये विद्युत सुरक्षा विषयावर विशेष मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं. यानंतर शहरातून रॅली काढून जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमासाठी महावितरणच्या गडहिंग्लज कार्यालयाचे कार्यकारी अभियंता संजय पोवार हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. श्री पोवार यांनी विद्यार्थ्यांना विजेमुळे होणाऱ्या अपघातांची कारणं स्पष्ट करत त्यापासून बचावासाठी आवश्यक खबरदारीची माहिती दिली. त्याचबरोबर दैनंदिन जीवनात विजेची बचत कशी करावी यावरही त्यांनी उपयुक्त मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमामध्ये उपकार्यकारी अभियंता सूर्यवंशी, गुणवत्ता अभियंता जाधव आणि HR head Sanjay Kamble यांनीही विद्युत सुरक्षेच्या विविध अंगांवर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. रॅलीद्वारे नागरिकांमध्ये विद्युत सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. या उपक्रमामध्ये सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगचे सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण सुतार यांनी केलं, तर प्राचार्य कपिल कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. विद्युत सुरक्षेच्या अनुषंगाने असा उपक्रम राबवणे ही काळाची गरज असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.